सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही दिवस मुसळधार पाऊस होत असल्याने जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. प्रशासनाकडून जिल्हावासियांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास आज पुणे येथून NDRFची टीम देखील दाखल झाली आहे. कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास NDRFची टीम सज्ज असल्याचं यावेळी NDRFच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी इन्स्पेक्टर नितीन, पाचवी वाहिनी, राष्ट्रीय आपदा मोचन बल, पुणे, जे की सध्या संतोष बहादूर सिंग आमचे कमांडंट यांच्या अंतर्गत कार्यरत आहे. आणि सध्याची जी पावसाची परिस्थिती आहे, रेड अलर्ट जारी केलेला आहे हवामान खात्याने. त्यानुसार आज दिनांक 28 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक NDRFची टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी इथे दाखल झालेली आहे. आणि कुठलीही फ्लड सिच्युएशन, पूरसदृश परिस्थिती जर निर्माण झाली तर त्या परिस्थितीशी तोंड देण्यासाठी टीम पूर्ण सुसज्ज आहे. सध्या शॉर्ट नोटीसमध्ये 15 लोकांची टीम इथं दाखल झालेली आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आणखीन 7 ते 8 रेस्क्युअर्स टीममध्ये दाखल होणार आहे.